अरे एवढी हिंमत येतेच कुठून? भर रस्त्यात महिला कॉन्स्टेबलवर हल्ला, आधी कानाखाली मारलं मग व्हिडिओ पाहून बसेल धक्का. अनेक वर्षांपासून वाढत चाललेल्या अत्याचारांमुळे आजही महिला कुठेच सुरक्षित नाहीत असे वाटू लागले. रात्री एकट्या असणाऱ्या महिलेची छेड काढणे, तिच्याबरोबर वाईट वर्तणूक करणे, तिचा पाठलाग करणे अशा आणि यापेक्षा अनेक वाईट घटना आपण ऐकल्या असतील. पण अशात आता या विकृत माणसांची इतकी हिंमत वाढू लागली आहे की दिवसाढवळ्याही लोक महिला कॉन्स्टेबलवर हल्ला करायलाही मागेपुढे पाहत नाहीत. सध्या असाच काहीसा प्रकार उत्तर प्रदेशातील मुरादाबादमध्ये घडला आहे. या ठिकाणी रस्त्यावरून चालत असलेल्या एका महिला कॉन्स्टेबलवर काही लोकांनी भर दिवसा हल्ला केला. या घटनेने लोकांना धक्का बसला असून महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एक दुचाकीस्वार महिला कॉन्स्टेबलच्या जवळ येताना दिसत आहे. दुचाकीस्वार त्याचे वाहन महिला कॉन्स्टेबलच्या शेजारी थांबवतो आणि संभाषण सुरू करतो. थोड्या संभाषणानंतर तो तिच्याशी गैरवर्तन करताना दिसतोय. तसंच वाद झाल्यानंतर हा दुचाकीस्वार बाईकवरून उठून महिलेवर हल्ला करत तिला जमिनीवर आदळताना दिसतोय. हा दुचाकीस्वार सार्वजनिकरित्या तिच्यावर शारीरिक अत्याचार करत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसून येते. या दुचाकीस्वाराने अमरीन नावाच्या महिला कॉन्स्टेबलच्या कानाखाली मारलं आणि तिला जमिनीवर आदळलं. जमिनीवर आदळल्यानंतर दुचाकीस्वार तिला अयोग्यरित्या स्पर्श करताना दिसला. काही वेळानंतर तिथे गर्दी जमा झाली आणि त्या दुचाकीस्वाराला लोकांनी महिला कॉन्स्टेबलपासून दूर केलं. या सगळ्यात त्याचे आणखी साथीदार सामील असल्याचंही कळून येतं. कारण जेव्हा महिला कॉन्स्टेबल त्या दुचाकीस्वाराच्या बाईकच्या नंबरचा फोटो काढण्याचा प्रयत्न करताना दिसली तेव्हा काही जणांनी तिला अडवलं. त्यामुळे तिचं पुन्हा एकदा त्याच्या साथीदारांशी भांडण झालं आणि हाणामारीही झाली. हा video at Imran T G one या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून युपीच्या मुरादाबादमध्ये एका महिला कॉन्स्टेबलची एकच चूक होती की तिने बाईक चालवणाऱ्या तरुणाची बाईक सुरू करण्यास नकार दिला. यानंतर तरुणाने महिलेची छेड काढत तिला मारहाण केली असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलं आहे. या प्रकरणी नोंदवलेल्या एका गुन्ह्यात अमरीनने नमूद केले आहे की तिच्या खाजगी नॉन ड्युटीच्या वेळेत काही पुरुषांनी तिच्यावर अत्याचार केला आणि हल्ला केला. या प्रकरणाची दखल घेत मुरादाबाद पोलिसांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ जारी केला, ज्यामध्ये महिला कॉन्स्टेबलचा गुन्हा दाखल करण्यात आला असून कायदेशीर कारवाई सुरू आहे असं सांगितलं. पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन्सच्या हद्दीत एका महिला कॉन्स्टेबलसोबत काही लोकांकडून शिवीगाळ, मारहाण, असभ्य वर्तन इत्यादी संदर्भात civil lines Moradabad police station येथे संबंधित कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतर कायदेशीर कार्यवाही सुरू आहे असं मुरादाबाद पोलिसांनी सांगितले.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Moradabad, Uttar Pradesh.